राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर जोरदार राजकारण रंगलं. विधानसभेचा निकाल महायुतीच्या बाजूने पूर्णपणे एकतर्फी लागला, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा जोरदार पराभव झाला. यामुळे महाविकास आघाडीचे अनेक नेते नाराज होत एकमेकांवर आरोप करत होते आणि तेव्हापासूनच ठाकरे गटाला मोठी गळती लागली. त्यातच आता शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर राबवलं जात असून यात विरोधी पक्षातले अनेक आमदार आणि खासदार पक्ष सोडून जाण्याच्या मार्गावर असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान राज्यात पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट फुटणार असल्याची चर्चा जोर धरतीये. असं असताना सर्वात महत्वाचं म्हणजे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve हे आता उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याच्या जोरदार चर्चा होत आहे. पण दानवेंच्या या पक्षप्रवेशाला kishanchand tanwani आणि Rajendra Janjal या नेत्यांचाच विरोध असल्याचं बोललं जात आहे. पण आता हा होणारा विरोध दानवेंच्या पदाच्या संपणाऱ्या कार्यकाळानंतर आपली वर्णी लावण्यासाठी होतोय का, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtrabhumi. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जेव्हा होतील किंवा मग विधानसभेचा निकाल आपण आता पाहिला तर त्याच्यानुसार असं दिसतं की महायुतीला जितक्या जागा मिळालेल्या आहेत तेवढ्या जागा जर स्थानिक स्वराज्य संस्थेला मिळाल्या तर मग जास्तीच्या जागा महायुतीच्या येतील. आणि महत्वाचं म्हणजे ही जी विधानसभेची जागा आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थेवरील सदस्य मिळून आमदार म्हणून निवडून देतात. त्यात याचा एकंदरीतच आपण जर विचार केला तर सद्यस्थितीत आपल्याला दानवेंऐवजी kishanchand tanwani यांचं पारडं जड दिसतं, कारण तनवाणी यांच्याकडे दानवेंपेक्षा मॅन पॉवर, मसल पॉवर आणि मनी पॉवर या तिन्हीही गोष्टी आहेत. तसंच त्यांचा सर्व पक्षातील नेत्यांशी ambadas danve यांच्यापेक्षाही चांगला संपर्क असल्याचं बोललं जात आहे. आणि सांगायचं म्हणजे याआधी kishanchand tanwani एक टर्म या जागेवर आमदार सुद्धा राहिले. त्यानंतर तनवाणी या निवडणुकीसाठी दुसऱ्यांदा उभे होते, तेव्हा काँग्रेसच्या सुभाष झांबड यांनी त्यांचा पराभव केला होता. आणि त्यांच्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेची 6 वर्षांनी निवडणूक आली. पण स्थानिक राजकारणामध्ये या ठिकाणी शिवसेनेचा होल्ड असल्या कारणानं आणि जागा शिवसेनेची असल्यानं आणि महत्वाची बाब म्हणजे तनवाणी हे भाजपमध्ये असल्या कारणाने त्या ठिकाणच्या शिवसेनेच्या नेत्यांनी या ठिकाणी आपली ताकद लावत तनवाणी इच्छुक असून पण त्यांना डावललं आणि दानवे यांना संधी देत या ठिकाणून तिकीट दिलं गेलं आणि ambadas danve या ठिकाणून विजयी सुद्धा झाले. पण स्थानिक पातळीवर ambadas danve यांची स्वतःची अशी ताकद नाहीये, पण kishanchand tanwani आणि Rajendra Janjal हे स्वतःची ताकद राखून आहेत, कारण की तनवाणी हे स्वतःच्या बळावर सर्वपक्षीय किंवा अपक्ष म्हणता येईल असे 20 ते 25 नगरसेवक निवडून आणतात. म्हणजे संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 25% नगरसेवक कोणत्याही पक्षाचे असून सुद्धा वेळ पडली तर ते तनवाणींना मतदान करू शकतात, कारण या विधान परिषद निवडणुकीचं मतदान हे गुप्त पद्धतीने होत असतं. याआधी सांगितल्याप्रमाणे तनवाणी आपली मनी आणि मसल पॉवर या ठिकाणी वापरू शकतात. त्यात या निवडणुकीसाठी तनवाणी सुद्धा इच्छुक आहे, कारण तनवाणी गेल्या 2013 पासून राजकारणाच्या मुख्य प्रवाहापासून दूर आहे. दरम्यानच्या काळात भाजपमध्ये असताना त्यांनी संभाजीनगरमध्ये बूथ लेवलचं जाळं तयार केलं होतं. पुढे त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यावर 2024च्या विधानसभेच्या वेळी त्यांना ठाकरे गटाकडून तिकीट देण्यात आलं, पण त्यांनी ऐनवेळी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि काही दिवसांनी लगेचच शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी त्यांना विधान परिषदेचं आश्वासन देण्यात आलं असल्याचं बोललं जात होतं. तर दुसरीकडे या जागेसाठी शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आणि संजय शिरसाट यांच्या खास मर्जीतले Rajendra Janjal यांचं देखील नाव समोर येत आहे. त्यात Rajendra Janjal हे संजय शिरसाट यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू असल्याने इतर कुणाला निवडून आणण्यापेक्षा शिरसाट हे Rajendra Janjal यांच्यासाठी मोठी ताकद लावतील आणि स्वतः Rajendra Janjal यांनी स्वतःची अशी कार्यकर्त्यांची फळी उभा करायला सुद्धा सुरुवात केली. त्यात संजय शिरसाट पालकमंत्री असल्या कारणानं या नगरसेवकांना मतदानाबदल्यात निधी लवकर मिळण्याचं आश्वासन दिलं जाऊ शकतं. यासाठी Rajendra Janjal यांना सुद्धा हे तिकीट मिळू शकतं. त्यातल्या त्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जेव्हा होतील तेव्हाच या निवडणुका होईल, नाहीतर मग इतर बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा आमदारकीची पदं रिक्त आहेत, तसं हे पण पद रिक्त राहू शकतात. पण आपण आताच जर स्थानिक समीकरणं बघितली तर आपल्याला तनवाणी यांचं पारडं जड वाटतं. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की.